अरे काय रे झाबरू, मी कवापासून पाहा लागलो म्हणलं तुले. हा किती फोन लावले तुला, फोन लागा लागला नाही तो आला. हा मी इथं येऊन उभं राहिलो राजा, पूर्ण वावराला चक्कर मारली. हं, बैलगाडी घेऊन गेला म्हणे आता, म्हणे कधीचा निघाला म्हणे.
हा पाटील, तुम्ही निघाला समोर मला माहीत झालं, म्हणून मी थोडंसं तंबाखू पुढे आहे ते घेऊन आलो जरासं, ते भाकरीचा डब्बा गिब्बा, आणि त्याला सांगितलं निघाले झाकाट पडायला येतो म्हणलं, मा पाठीमागून लवकर येतो म्हणलं, म्हणून मला जरासा टाइम लागला आहे. बैलगाडी जोताले बैल सतावते एक तर म्हणून. हो आता आलो ना, मग चला चला मग हरभरा पाहू मग आपण तिकडे. काय ते मजुराला सांगितलं, पण मजूर आता सध्या ते त्याच्या गडबडीत नाही आहे ना, रोजगार हमीचं काहीतरी बनवा लागलं म्हणजे कार्ड, म्हणून ते जरासं त्याचं आता ते लोचे चालू आहे. आणि काही काही लोकांनी काही बायांनी नाही का उदडे घेतलेले आहे, तर ते उदडे झाल्यावर पाटील आपल्याला सांगतो म्हणे ते शांत मावशी म्हणे. हो असं म्हणे ते शांत मावशी.
बरं बरं, संध्याकाळी ते शांत मावशीला सांग म्हणलं काय आहे तर काय नाही तर हरभऱ्याचं ते पाहू म्हणलं, पाय ना वाढलं ना म्हणलं आपला हरभरा पूर्ण. चाल चाल बरं, कुठं कुठं वल्ला आहे काय आहे ते पाहून घेऊ आपण. बापरे बाप झाबरू, हरभरा तर आपला खा खळखळ झाला रे बा पूर्ण एकदम सोकलाच ना म्हणलं. लवकर कापा लागते आपल्याला, मग काय तर जराच थिगळा म्हणलं, ते थिगळलं काही नाही होत तेवढं, कापून घ्यायला लागते, गंजी मारा लागते रे बा उन्हाळ्यात नाही. आता हे कसं तपा लागलं तर फळफळ आपले घाटे पडन म्हणलं एखाद्या दिवशी, जास्त दिवस ठेवायला जमत नाही म्हणलं हे, आता कापून गंजीच मारा लागते म्हणलं आपल्याला.
हो पाटील, आपल्याला गंजी माराच लागते म्हणलं, हे पाहा लागते म्हणलं लवकर. बाया ते नाही घेतले, त्यांनी घेतला नाही उदळा, तर मग आपल्याला दुसऱ्याला द्यास लागेल म्हणलं, हे काढावं लागते लवकर. आता कसं मामागचे लोचा मिटून जाते म्हणलं, मग काय तर वावरात या रखवाली करा, हे ढोरं चारा हे म्हणलं, मग काय तर एन. सांगतो मी संध्याकाळी मग काय आहे काय नाही तर निर्णय घ्या म्हणतो लवकरात लवकर, आणि आम्हाला हे एवढा हरभरा कापून द्या म्हणतो पाच एकर आमची पट्टी तेवढी, बस टेन्शन मिटून जाते मग.
हो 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 बरं बरं बरं, पाय लवकर राजा, मला होत नाही जरास म्हणून जरासं हे गडबड चालू आहे आपली. हां तो हातात नाही दिलं मी सर्व, आता ते बायाला येतील ते सर्व सांगून दे तू, आणि काय आहे ते करून घे बरं, निपटून घे लवकर, एवढं पाच एकरची गंजी मारून टाक रप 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 रप, कसं चण्याच्या मागं लागा लागते आपल्याला.